थाळी होती त्या थाळीच्या छेद्रात थेट उजेड पडला माझ्या बाळूच्या अंगावर शेजारची लोक जागी झाली ती दिवा नाही बत्ती नाही बाळ्याच्या अंगावर उजेड कसला त्या सावकाराच्या राणीला बोलवून घेतलं शाबा ती त्या थाळीत बघती तर काय तिच्या कुळ स्वामीच्या दर्शन झालं तिला माझ्या देवाची थाळी म्हणून देवा येऊन ठेवली चांदीची थाळी म्हणून देवळीत ठेवली शाबा सकाळ बाळ उठला गाईचं सगळं आवरलं अरे थाळी घेतून बघतो तर काय माझी थाळी नवा तुमच्या आमच्या सारखं असता तर म्हणला असता थाळी घेऊनच घातला प्रगती म्हणून बारके बाळ आहे तिच्याकडून एकशे एक रुपये बहुमान आले त्याने एका तांदेला माझ्या भगवंत बाळ म्हणून दहा तां देवा ओदंडायुष्याचा वर जाऊन द्यावं देवाच्या विनंती आहे धन्यवाद किरण धडस यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आलंय ओविकार मंडळ शतशार धन्यवाद भिवा ठोमरे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आलंय ओविकार मंडळ शतशार धन्यवाद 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 हे <laughs> दे विचार केला बघायला सकाळी बाळू गेला सावकराच्या राणीला हात जोडले माऊली माझी मला जुनी थाळी द्या तिनं ग बसाव काय होय ती म्हणली आमच्या देवाच्या आता आम्ही तुला देत नाही हे माझी मला थाळी द्या उपाशी राहा पण आमची थाळी आता तुला देता येत नाही थाळीच्या पायात अन्न पाणी सोडलं तीन दिवस तीन रात्र बाळू उपाशी राहिला होता चावकराच्या वाड्यात चाकरी करत होत गेलं सावकरांनी बोलवून घेतलं बाळूच्या बाप्पाला मायापाशी झाला तुझ्या पोरला घेऊन जा तुझ्या घराला नको वाड्यात चाकरीला एवढं म्हणल्या नंतर देळूच्या बाप्पाला मायापाशी झाला विचार केला म्हणाला गळ्याला ला। मिट्टी मारली नाहीच्या आईच्या गळ्यात पडून बाळू रडायला लागला आईला हंबर आईनं फोडला बाळा तीन वर्षात एकदा व माझी आठवण आली नाही करून हा अशी ती मायाणा अस ते प्रेम होत

भेटावा लागला कैला नितीने मला रोजी चढवण्याला प्रयत्न बाळू फक्त मेंढ्या राखायला मामा झाला सगळी बाळ्याच म्हणतात मामा बाळूचा बाळू मामा झाला कसा ही कथा लावल्या होय या देवाला बाळू देव का म्हणायचं नाही बाळू बाबा का म्हणायचं नाही बाळू देवराशी का म्हणायचं नाही या देवाला बाळू मामाच का म्हणायचं सांगतो तुम्हाला विचार केला मला

यांच्याकडून एकशे एक, एक रुपयाच बलवंत बाळमान त्यांना दहा देवावं देवाच्या विनंती आहे धन्यवाद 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 हे मावशा तुम्हाला देव पाहिजे का पैसे पाहिजे काय पाहिजे बोला पाठ काय पाहिजे देव पाहिजे का पैसे मोठ्याने बोला तोंडा आहेत का नाही पैसा नगो दागिना नगो तर द्या काढून माझ्याकडे बघू बरं